नमस्कार पुरंदर न्यूज चॅनल तर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे सोळा दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या अनेक सहकाऱ्यांना पदाधिकारी em é एक महिना काही दिवसात फॉलोअप करत होतो मला सर्वसामान्य शाळेतील फॉलोअप करत होती पण खऱ्या अर्थाने परिवाराची ताकद तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळाली त्या दिवशी सुद्धा सभासाहेब अशीच दुपारी अकरा वाजता सुरू झाली आणि त्या सभेमध्ये मध्ये कुठेतरी मी म्हटलं की असं असं एसटीचं झालंय आणि म्हणून निर्णय छोटे छोटे सर्वसामान्यांचे हे सुटले जावेत याच्यासाठी तो निर्णय भावा आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे साहेब ती सभा झाली आमची चार वाजता साडे वाजता पत्रकार परिषद सुरू असताना मला एस टी डेपो मधनं त्या ठिकाणी मेसेज आला साहेब आज साडेपाच वाजता त्या ठिकाणी एस टी रिसापीचा रुग्ण खऱ्या अर्थाने आणि सर्व जे विद्यार्थी आहेत ते त्याला साक्षीदार आहेत मला आठवत साडे सहा वाजता मी आपल्याला मुंबईला भेटायला निघालो चंद्रकांतदा साडेसहा वाजता मला फोन केला कारण मी फोन मला वाटतं सांगितलं पण एवढं तत्परतेने काम कसं होईल राजा भाऊ तसंच मला वा वाटलं परंतु आश्चर्याने सांगायची गोष्ट अशी आहे की पहिला टोल नाका ओलांडला आणि मला रिचे पिझेकरांचा अभिनय

नव्हता तर त्याप्रमाणे आदरणीय मोदी साहेबांची दिशा आहे या देशाला नेतृत्व देत असताना दोन हजार पंधरा साली अर्थाने शेतकऱ्यांना सक्षम करण्याचं काम केलं आणि तेच गोष्ट आम्ही त्याने त्या ठिकाणी अवलंब करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आम्ही जरी दुसऱ्या विचारांमध्ये होतो तरी नेहमी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रत्येक कामाचा फॉलो चालला आम्ही त्या ठिकाणी घ्यायचो एकच केवळ विनंती आहे की विमानतळाच्या बाबतीमध्ये सात गावांच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी तज्ज्ञ मंडळीची के कमिटी केलेली आहे आणि मला मुद्दा म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे प्रगतीशील आणि तत्परतेने निर्णय घेणारे मुख्यमंत्री त्या ठिकाणी त्यांनी जी तज्ज्ञ मंडळी आपण त्या ठिकाणी सांगितले त्या तज्ज्ञ मंडळींची मीटिंग विमानतळाच्या जागे संदर्भातला आणि दुसरं म्हणजे विमानतळ हे पुरंदर तालुक्यातच होणार आणि योग्य जागे होणार याबाबतचा शब्द देतोय निश्चितपणे होणार दुसरा प्रश्न गुंजवणीचा आहे अनेक वर्ष गुंजवणीचं राजकारण होतंय पाच वर्ष मीही प्रतिनिधी होतो परंतु त्याच्यामध्ये बदल व्हावेत म्हणून सातत्याने फॉलो करत होतो आत्ताही मधूनच लाईनचं काम चालू आहे असो मला त्या राजकारणामध्ये पडायचं नाही पण परंतु

तुम्ही आम्ही सगळेजण पुरंदरचा प्रत्येक नागरिक जन्मापासून बघतो ते म्हणजे घरात उथडीवरून व्हावी आणि त्याच्यासाठी नदीजोड प्रकल्पासाठीचा संकल्प आपल्याला सगळ्यांना मांडायचा आहे त्यात केवळ गुंजवणी नाही तर गुंजवणी आणि नीरा नदीच्या संगमापासून त्या ठिकाणी ते पाणी सोमवारीपर्यंत यावं जेणेकरून बारमाई पासून पुरंदरची आणि कलेची पाण्याची समस्या ठिकाणी निश्चितपणे सुटणारे याही प्रकल्पाच्या आराखड्याच्या संदर्भामध्ये लवकरच त्या ठिकाणी पाठपुरावा करून अशा प्रकारची भाई आता नॅशनल हायवेच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिंग रोडच्या माध्यमातून मिळाले आज चांगल्या प्रकारचे पाणंद रस्ते संगमपण साहेबांनी मांडली आणि त्यामुळे अनेक पाणंद रस्ते झाले काही पालन रस्ते अजूनही थांबलेले आहेत परंतु मला वाटतं ह्याही सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत असो विकासाच्या कामात बोलत असताना साहेब मला एक दुर्दैवाची गोष्ट सांगायची की का ह्या विचारांच्या मी आलो आज हवेली तर सुद्धा अनेक मंडळी या ठिकाणी आहेत आज आंबेगाव पासून तुम्ही पर्यंत त्या ठिकाणी पुरंदरचा पुण्याचा दक्षिण हवेली भाग हा त्या ठिकाणी आहे एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि मी दोन हजार एकोणीस ला च्या माध्यमातून एक संकल्पना त्या ठिकाणी मांडली होती की दोन टी एम ची पाणी कडक पुरंदरच्या दक्षिण पुण्याच्या दक्षिण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना त्या ठिकाणी हवी त्यावेळेस ती सर्व गावं ही ग्रामीण भागामध्ये होती परंतु ती योजना एन पी पर्यंत आम्ही पुणे जिल्ह्यापर्यंत थांबली पुणे जिल्ह्याच्या पुढे काय येईल त्यानंतर ही सर्व गावं दोन हजार वीस एकवीस साली पुणे कॉर्पोरेशन मध्ये आली आमचं वडकी गाव सोन पंडित आज आहेत आज आपण बघितलं तर पुण्यामध्ये आल्यानंतर सुद्धा अमृत दोन ही गावं घ्यावी म्हणून सातत्याने फॉलोअप केला परंतु साहेब आजपर्यंत त्या गावांमध्ये पाण्याच्या योजनेच्या बाबतीमध्ये ठोस असं कुठल्याही प्रकारचं नियोजन होऊ शकलं नाही परंतु आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करून बळकीसारख्या ठिकाणी आज जवळपास सदतीस कोटी रुपयांची पाण्याची योजना त्या ठिकाणी आणण्याचा निषेध केला आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जलजीवन मिशनमधून ते पाण्याची योजना त्या ठिकाणी पूर्ण होते अशा देशामध्ये तर ते निश्चितपणे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने केले आणि म्हणूनच मला आपल्या सा सगळ्यांना सांगायचंय की उद्याच्या काळामध्ये आणि आलेले सर्वांचे मनापासून आभार मानेल कारण एखाद्याला पक्षात घेत असतानाही खूप अडचणी तयार होतात परंतु आपण सगळ्यांनी कुठल्याही भावनेशिवाय त्या ठिकाणी अतिशय मनापासून आमच्या सर्व आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी एकत्रितपणे भारतीय जनता पक्षाच्या पक्षा परिवारामध्ये या ठिकाणी प्रवेश करतो आहोत आज येदुरी चापूरचे विद्यमान नगरसेवक कुरसुंगी हवे असे सर्वच साहेब सर्वांना कल्पना आहे यादी तर मी आपल्याकडे दिलेली आहे केवळ केवळ पुरंदर हवेली कुठं मर्यादित नाही सासवड जेजुरी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या ताकदीने आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचा प्रचार आणि प्र, प्रसार त्या ठिकाणी तळागाळापर्यंत नेऊ एवढंच मी या ठिकाणी सांगतो मुद्दाम साहेब मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं जवळपास तीस हजार लोक हा आजचा कार्यक्रम लाईव्ह आहेत मला आत्ताच त्या ठिकाणी नोटिंग आलं आणि मला आनंद आहे की साहेब आपण या ठिकाणी वेळ दिला आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या भागामध्ये पुरंदरच्या मातीमध्ये येऊन घटनेचा भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश घेतला त्याबद्दल आपला मनपूर्वक आभार या ठिकाणी मी मानतो आणि निश्चितपणे सांगतो एक कार्यकर्ता म्हणून जी जबाबदारी द्याल तळमळीने ती जबाबदारी शेवटपर्यंत त्या ठिकाणी पार पाडण्याचं काम मी निश्चितपणे करेल एवढंच सांगतो आज आपण बघितलं असेल धर्मवीर शंभू महाराजांची छत्रपती शंभू महाराजांची ही जन्मभूमी आजच्या क्रांतीवीर रुमाजी नायकांची साहेब ही जन्मभूमी आहे संत चोपाणकाकांच्या समाधीने पवित्र झालेली ही बातमी आहे आज त्या the time निवडणुकीच्या वेळेसच नाही पाळणार बरोबर ना कारण ते मला एक छोटस उदाहरण सांगितलं चंद्रकांत दादा पालकमंत्री होते मागच्या काळामध्ये आमच्याकडे मी चंद्रकांत दादांना त्यावेळेस सांगितलं की दादा पैठणला जशी दा साडीची निर्मिती होती तशी माझ्या पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या तुतीच्या उत्पादनातून या तालुक्यामध्ये पैठणच्या प्रतीची जशी पैठणची पैठणी आहे तशी आमच्या पुरंदरच्या मातीतली कराई ही साडी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या स्टार्टअप सुरू करा स्वतः सक्षम हो। काम करा ती संकल्पना मांडली दुर्दैव असं तो निधी मंजूर आहे अजून काम सुरू नाही झालं पण तुम्हाला खात्री मी परवा आदरणीय पांडे साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी चंद्रकांत दादांना भेटलो कारण काय झालं मधल्या काळामध्ये फुपटच्या साडी नेत आमच्या संपूर्ण तालुक्याला गुन्हा हे राजकारण झालं हे पुरंदर तालुक्यामध्ये चालतं नगरपालिका सुद्धा एकोणीसाव्या स्वच्छ भारत मध्ये आली दोन हजार तेवीस चोवीस नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी देदुरीची आपलं सातवडची ओळख देशाला झाली आणि ही देशाला होत असताना साहेब आज मला आपल्याला विनंती करायची उद्याच्या काळामध्ये जर आपण ताकद दिल्लीत जाईल मी परवा पण बोललो आमच्या या दहा किलोमीटर वरती सिंगापूरून एक गाव आहे लोक आम्हाला तेच सिंगापूर पण हे सिंगापूर जरी उद्याच्या काळामध्ये जर भारतीय जनता पक्षाच्या परिवाराला आपण सक्षमपणे दिली तर उद्या पुरंदर आणि हवेलीचा माणूस एवढा सक्षम आहे की येणाऱ्या काळामध्ये देशाच्या नाही तर जगाच्या नकाशावरती पुरंदर आणि हवेली आंतरराष्ट्रीय विमान सीताफळ इस्टेट असते आणि संस्थेच्या जगाच्या नकाशावरती या देशाचे युगपुरुष देवेंद्रजी फडणवीस साहेब या देशाचे युगपुरुष नरेंद्रजी मोदी साहेबांचं नाव आणि राज्याचे विकास पुरुष आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नाव जगाच्या नकाशावरती पोचवण्याचं काम पुरंदर हवेलीची जनता नक्कीच करेल हे चांगलं असो बोलण्यासारखं खूप आहे शून्य शून्य मी पण डाय 11.